दोन हजार पंचवीसची Maha T E T परीक्षा आणि त्या टी ई टीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेले प्रश्न, ते या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी आजच्या या सेशनच्या माध्यमातून मी समोर आलेलो आहे. नमस्कार, मी Abuj Patil आणि स्वागत करतो तुमचं Utkarsh Instituteच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. आल्याबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीच्या अपडेट मिळत राहतील आणि जी तुमच्या मनामध्ये शंका आहेत त्या शंकांचं निरसन या ठिकाणी तुम्हाला होणार आहे. तर पहिल्यांदा ते काम करायचं आहे. दुसरी गोष्ट, जे विद्यार्थी तुमचे मित्र तयारी करतात त्यांच्यापर्यंत पटकन एकदा व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांच्या मनामध्ये असणारे प्रश्नसुद्धा या ठिकाणी तुमचे क्लिअर करून दिले जातील. ठीक आहे, आणि माझा आवाज क्लिअर आहे का एकदा ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चला, माझा आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये क्लिअर करून द्या, जेणेकरून याच्यामधून दोन गोष्टी या ठिकाणी साध्य होत असतात. एक तर तुमचा तुमची प्रेझेंटी या ठिकाणी लागते आणि मला सुद्धा पुढच्या मुद्द्याकडे जायला या ठिकाणी मार्ग मोकळा होऊन जातो. चला मग या ठिकाणी बघा, पहिला बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला मेसेजेस केलेले होते की सर दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये Maha T E T परीक्षेमध्ये ज्यांना ब्याऐंशी मार्क मिळाले, ठीक आहे, क्लिअर आहे, ओके, ठीक आहे, ब्याऐंशी मार्क मिळाले तरीही त्यांना या ठिकाणी एलिजिबल दाखवण्यात आलेलं आहे, पण दोन हजार पंचवीसच्या टी ई टीमध्ये ब्याऐंशी मार्क्सवाल्यांना इनएलिजिबल किंवा या ठिकाणी एलिजिबल दाखवण्यात आलेलं नाही आहे. ठीक आहे, सो प्रामुख्यानं हा घोळ का आहे किंवा या प्रकारची संदिग्धता आपल्याला या ठिकाणी का पाहायला मिळते आहे, तर याच प्रश्नाचं उत्तर प्रामुख्यानं देण्याच्या उद्देशानं या सेशनच्या माध्यमातून मी समोर आलेलो आहे बरं का. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील ते, ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी सविस्तर पद्धतीनं दिली जातील. ठीक आहे सर, मार्क्स पंच्याऐंशी होते, आता पंच्याहत्तर येते. ठीक आहे, जर तशा पद्धतीनं मार्क्समध्ये तफावत असेल परत एकदा सेकंड कीनुसार चेक करा. ठीक आहे, जी काही फायनल आन्सर की परीक्षा परिषदेनं दिलेली आहे त्यानुसार एकदा चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला किती मार्क्स येत आहेत ते एकदा बघा आणि त्यानुसार जर मार्क्स तुम्हाला या ठिकाणी चांगले येत असतील आणि त्याच्यानंतर ठीक आहे मार्क्स कमी दाखवत असेल तर निश्चितपणे तुम्ही काय करू शकता, इथं Objection घेऊ शकता. Objection घेण्यासाठीचा सुद्धा तुम्हाला वेळ दिलेली आहे. ठीक आहे, तुमच्या लॉग इनमध्ये तुम्ही जाऊ शकता आणि तिथून तुम्ही Objection रेज करू शकता. अशा पद्धतीने या ठिकाणी काय करता येईल तुम्हाला इथं लक्षात ठेवू जाईल. येस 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 ब्याऐंशी आहेत आणि not eligible आहे. तर बघा, चला बघा बरं, आता क्लिअर आहे का? थोडंसं मध्ये प्रॉब्लेम आलेला होता, नेटचा इश्यू आहे. ठीक आहे, ओके. सामाजिक शास्त्रातील शैक्षणिक संस्थांच्या स्थापनेत वर्षानुसार योग्य क्रम लावा असा प्रश्न आहे. याचे योग्य क्रम पर्यायाच्या उत्तरामध्ये नाही, तर प्रश्न रद्द करण्यात पाहिजे होता, त्यांनी केलेला नाहीये. ठीक आहे, हां येस, तर तीच गोष्ट या ठिकाणी तुम्हाला क्लिअरली सांगायची आहे की बघा आता इथं ब्याऐंशी वाल्यांचा या ठिकाणी काय प्रॉब्लेम आहे, तर दोन हजार चोवीस मध्ये काही प्रश्न रद्द केले होते, त्यामुळं या ठिकाणी एकशे एकोणपन्नास मधून या ठिकाणी काय एक मार्क्स कमी केला होता आणि इथं तुमच्या जी काही म्हणजे कट ऑफ आहे तो सुद्धा एकशे एकोणपन्नास मधून या ठिकाणी म्हणजे इथं एक मार्क्स कमी केल्यामुळं कट ऑफचा मार्क्स सुद्धा ब्याऐंशी केला गेलेला होता. ठीक आहे, आता दोन हजार पंचवीस मध्ये जर बघितलं तर त्यांनी तुम्हाला एकशे पन्नास मार्काचाच ठेवलेला आहे. ठीक आहे, याच्यामध्ये कोणताही प्रश्न त्यांनी कॅन्सल केलेला नसल्या कारणानं या ठिकाणी कट ऑफ जो आहे तो एकशे पन्नास पैकी या ठिकाणी त्र्याऐंशी असणं गरजेचं आहे. आता पासिंगसाठी किती लागतात माहित आहे का? तर एकशे पन्नास पैकी ओपन कॅटेगरीमध्ये असणारे जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांना नव्वद मार्क लागतात आणि जे राखीव प्रवर्गामध्ये असतील, ठीक आहे, राखीव प्रवर्ग मग तो कोणताही असो, मग त्यामध्ये S C S T O B C सगळे प्रवर्ग जे आहेत त्या सगळ्या राखीव प्रवर्गांना पासिंगसाठी किती मार्क लागतात तर त्र्याऐंशी मार्क लागत असतात. ठीक आहे, मग हे या ठिकाणी आहे. मागच्या वर्षी जर बघितलं तर याच्यामध्ये काय केलं होतं तर या ठिकाणी एक मार्क कमी केलेला आपल्याला पाहायला मिळतोय का, तर प्रश्न या ठिकाणी त्यांनी काय केला होता, रद्द केलेला होता. आणि याच कारणानं, ठीक आहे, हं याच कारणानं प्रामुख्यानं काय आहे तर या ठिकाणी हे तुम्हाला संदिग्धता तुमच्या मनामध्ये पाहायला मिळते की मागच्या वर्षी ब्याऐंशी वाला एलिजिबल आहे, या वर्षी ब्याऐंशी वाला एलिजिबल नाही, तर त्याला या ठिकाणी त्र्याऐंशी मार्काला एलिजिबल करण्यात आलेलं आहे. हे त्याचं योग्य ते स्पष्टीकरण असणार आहे. हे प्रामुख्यानं काय करायचं लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर? सर मला ब्याऐंशी मार्क्स होते, आता एक्क्याऐंशी आले. हा, मी तुम्हाला तेच सांगितलं की सेकंड की सेकंड की अंतिम उत्तर तालिका जी परिषदेनं दिलेली आहे त्यानुसार तुमची मार्किंग चेक करा आणि त्याच्यानुसार मग जर मार्क्स कमी येत असतील म्हणजे आलेले मार्क्स जास्त असतील आणि तुमचे या ठिकाणी इथं परीक्षा परिषदेने कमी दिले असतील तर निश्चितपणे त्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकणार आहात. कारण हा निकाल कसा सांगितलाय त्यांनी, अंतरिम निकाल आहे. ठीक आहे, अंतरिम या शब्दाचा अर्थ काय असतो तर अंतिमच्या अगोदरचा. ठीक आहे, निकाल प्रसिद्ध केलेला आहे आणि तुमच्या ऑब्जेक्शन नंतर पुन्हा अंतिम निकाल या ठिकाणी दिला जाऊ शकतो, म्हणजे निकालामध्ये हे बदल होऊ शकणार आहेत. ठीक आहे, फक्त तुम्हाला या ठिकाणी अट एकच असणार आहे जी अंतिम उत्तर तालिका या ठिकाणी दिलेली आहे.
अंतिम उत्तर तालिका यानुसार तुमचे या ठिकाणी मार्क्स जर बघितले इथं त्र्याऐंशी पाहिजेत आणि या ठिकाणी तुम्हाला इथं प्रामुख्यानं नव्वद पाहिजेत. तर याच्यामध्ये जर तुम्हाला या ठिकाणी तफावत जाणवत असेल, तुम्हाला अंतिम उत्तर तालिकेनुसार सुद्धा मार्क्समध्ये या ठिकाणी समजा अंतिम उत्तर तालिकेनुसार तुम्हाला इथं कॅटेगरीला त्र्याऐंशी येत आहेत आणि इथं ओपनला जर नव्वद येत आहेत आणि तुमच्या निकालामध्ये या मार्कामध्ये कमी दाखवून तुम्हाला म्हणजे एलिजिबल केलेलं नसेल तर तुम्हाला या ठिकाणी Objection घेता येणार आहे. आणि त्या ऑब्जेक्शनचा कालावधी सुद्धा या ठिकाणी कधी आहे, सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी. ठीक आहे. आणि या ऑब्जेक्शननुसार मग तुमचे रिझल्ट पुन्हा एकदा रिव्ह्यू करून येऊ शकतात किंवा येणार आहेत. ठीक आहे. तो पुढे येणारा जो काही मार्क्स असेल किंवा पुढे येणारा जो रिझल्ट असेल तो फायनल असणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. चला, नाही हे मी तुम्हाला परत सांगतो की यांनी त्र्याऐंशी सांगितलेले आहेत आणि हे त्र्याऐंशीच आहेत. ठीक आहे, कारण कारण पर्सेंटेजवर नाही, परीक्षा परिषदेने स्पष्ट केलेलं आहे, परीक्षा परिषदेने स्पष्ट केलं तुमच्या या पॉईंटवरती टक्केवारीच्या पॉईंटमध्ये या ठिकाणी काहीही होणार नाही. चोपन्न पॉईंट सदुसष्ट किती, चोपन्न पॉईंट किती म्हणतात तुम्ही, तर सदुसष्ट याचा अर्थ या ठिकाणी पंचावन्न ही परीक्षा परिषद कन्सिडर करत नाही. इथं तुम्हाला या ठिकाणी याचा अर्थ ब्याऐंशी आहे, इथं तुम्हाला त्र्याऐंशी मार्क लागतात. ठीक आहे, त्र्याऐंशी मार्क हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे इथं तपा इथं तुम्हाला काहीच करता येणार नाही बरं का. ठीक आहे, तुम्ही म्हणाल सर चोपन्न पॉईंट सदुसष्ट म्हणजे पंचावन्न असं धरायला पाहिजे, असं होत नाही. ठीक आहे, असं होणार नाही की मी तुम्हाला स्पष्ट आहे, कोणी या ठिकाणी तुम्हाला काय सांगेल त्याच्यावरती कसल्याही प्रकारची या ठिकाणी मला बोलायचं नाही, बरोबर. मी तुम्हाला एवढंच सांगेल की हे मान्य करत नाही परिषद, मान्य याच्यावरती परिषद मान्य करते, कारण दोन्हीही गोष्टी या ठिकाणी स्पष्टपणे त्यांनी सांगितल्या आहेत. पंचावन्न टक्के म्हणजे त्र्याऐंशी मार्क तुम्हाला यायलाच पाहिजे तरच तुम्ही एलिजिबल असाल. ब्याऐंशी मार्क म्हणजे चोपन्न पॉईंट सदुसष्ट असतील तर एलिजिबल होणार नाही येत. ठीक आहे, हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. हा, तेही माहित नाही बरं का, म्हणजे मी तुम्हाला म्हटलं की जे आहे ते सांगतोय. परीक्षा परिषद ही एन सी टी च्या वरची संस्था असू शकत नाहीये हे तर मान्यच आहे, निश्चितपणे मान्य आहे. तर त्याच्याबाबत आपल्याला परीक्षा परिषदेला या ठिकाणी बोलता येईल. ठीक आहे, पण मी तुम्हाला गॅरंटेड सांगेल हे काही आत्ता नाही सांगितलं त्यांनी, त्यांनी कधी सांगितलंय, त्यांनी अगोदरच सांगितलेलं आहे, बरोबर. त्यांनी हे आधी अगोदरच सांगितलेले असल्या कारणानं आपल्या निकालासाठी आपण त्यांना बोलता येणार नाहीये. हा, निश्चितपणे या ठिकाणी एन सी टी चे जे नियम आहेत त्यानुसार परीक्षा परिषदेनं चाललं पाहिजे, हे शंभर टक्के खरं आहे बरं का.
कारण ही नॅशनल लेवलची संस्था आहे आणि परीक्षा परिषद ही राज्य लेवलची संस्था आहे. याच्यामध्ये नॅशनल लेवलची संस्था ही सर्वोच्च ठरताना आपल्याला पाहायला मिळत असते किंवा ती असतेच असते. त्यामुळं ते या ठिकाणी हो हे आहे, तुमचं म्हणणं बरोबरच आहे, पण त्यांनी हे अगोदरच सांगितलेला क्रायटेरिया आहे, तो काही आता याच्यामध्ये बदल केला जाऊ शकणार नाही असं माझं मत आहे. ठीक आहे, मी काही कोणाची बाजू घेऊन सांगणार नाही किंवा कोणत्या या ठिकाणी तुम्हाला भूलतापा देऊ शकणार नाहीये. जे आहे ते तुमच्या समोर मांडण्याचा माझा प्रयत्न असेल. ठीक आहे, ठीक आहे, मी तुम्हाला परत ते सांगतो की मागच्या वर्षी त्यांनी सांगितलेलं आहे ते क्रायटेरियामध्ये एक प्रश्न बदल केला होता म्हणून त्यांनी दिलं होतं, ते या ठिकाणी लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, लक्षात घ्या. अपात्र, मी तुम्हाला तेच सांगितलं ना, अपात्रच होणार आहे. इथं या ठिकाणी हे किती असायला पाहिजे, पंचावन्न टक्के म्हणजे त्र्याऐंशी मार्क असतील. दोन हजार पंचवीस मध्ये हा त्यांनी स्पष्ट क्रायटेरिया दिलेला आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, एकशे पन्नास पैकी नाही येते एकशे. मागच्या वर्षी जे आहे ना, मागच्या वर्षी कसं केलेलं आहे त्यांनी लक्षात ठेवा, दोन हजार चोवीस मध्ये सांगितल्याप्रमाणे लक्षात ठेवा, दोन हजार चोवीस मध्ये एकशे पन्नास नाही, एकशे एकोणपन्नास पैकी या ठिकाणी ब्याऐंशी आहे बरं का, एकशे पन्नास पैकी त्र्याऐंशी असं नाहीये, पण तरीही तुम्ही Objection घेऊ शकता. मग तशा पद्धतीचे ऑप्शन Objection घेण्याचे तुम्हाला अधिकार परीक्षा परिषदेनं दिलेला आहे. मी पुन्हा एकदा विनंती करेल की आपल्याला योग्य वाटेल तो या ठिकाणी Objection आपण घेऊ शकता. अं? परिषदेवरती, परिषदेच्या याच्यावरती तुम्ही काय करू शकता, ते जे प्रूफ्स आहेत ते प्रूफ तुम्ही अपलोड करू शकू शकता आणि तिथून तुम्ही ते Objection घेऊ शकता तुमच्या लॉग इन मध्ये जाऊन. तुमच्याकडे log in I D password ते तर आहेच आहे, तुम्ही वैयक्तिक ते Objection या ठिकाणी दाखल करू शकणार आहात. आणि त्यांनी कालावधी पण दिलेला आहे सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी या दरम्यान. ठीक आहे. हां, मुळे फर्स्ट पेपरला शहाऐंशी व सेकंड पेपरला एकशे पाच मिळून उत्तीर्ण झाली. खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन मॅडम. ठीक आहे, चला कोण आहे, चला सर्व शिक्षकांचे खूप thank you, thank you so much. तुम्ही दिलेली प्रतिक्रिया अगदी ऊर्जादायी असणार आहे. ठीक आहे, ठीक आहे, मग ते जर असेल तर ते अपलोड करा. ते म्हणतायत की बाबा एकशे पन्नास पैकी ब्याऐंशी आहेत, तर काय करा, अपलोड करून तो प्रूफ द्या आणि तुम्ही या ठिकाणी ते Objection घेऊ शकाल. ठीक आहे, Objection घेऊ शकणार आहात बरं का. मग तो Objection घ्या ना. योगेशजी, योगेश पाटील तुम्ही काय म्हणताय, तर तुम्हाला ते मार्क्समध्ये असेल ना, Objection घ्या, तशा पद्धतीनं Objection घ्या तुम्ही. ठीक आहे, कारण त्याच्यासाठीच तुम्हाला दिलेलं आहे.
ठीक आहे, लक्षात घ्या. हा, Objection घ्या, प्रत्येकानं Objection घेणं क्रमप्राप्त आहे. हा, प्रत्येक तुम्हाला ज्या मनामध्ये शंका आहेत ना त्या Objection घेऊन टाकायचे आपण. ठीक आहे, आज चेंज करतील न करतील त्यांचा परिषद आहे, त्याच्यानंतरच आपण पुढे या ठिकाणी त्यांनी Objection घेण्यास स्पष्ट सांगितलं काय, अंतरिम निकालाच्या अनुषंगाने गुणपडताळणी करावयाची असल्यास अथवा त्रुटी किंवा आक्षेप असल्यास या संकेतस्थळावर दिनांक सोळा एक म्हणजे ते काही या ठिकाणी Maha T E T dot in हे जे काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुम्ही सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी सायंकाळी सहा वाजेपर्यंत उमेदवार किंवा परीक्षार्थींनी लॉग इन मधून ऑनलाईन पद्धतीने आक्षेप नोंदविता येईल. ठीक आहे, मग तुम्हाला जे आक्षेप असतील तुम्ही या ठिकाणी Objection घेऊ शकता गुणपडताळणीच्या संदर्भामध्ये. ठीक आहे, चला, त्यांनी स्पष्ट सांगितलंय. हा, मग याच्यामध्ये जर त्यांनी पुन्हा बदल नाही केले तर मग त्याच्यावरती आपल्याला Objection पुढे या ठिकाणी काहीतरी करावं लागेल. ठीक आहे, सगळ्यांनी म्हणजे जे काही महाराष्ट्रामध्ये शिक्षक वृंद आहेत या संदर्भामध्ये त्यांनी एकत्रित येऊन सर्व विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन याच्याबाबत आपल्याला काहीतरी या ठिकाणी करता येऊ शकतं. ठीक आहे, चला, ठीक आहे, चला, हा टेट होईल ना, शंभर टक्के होईल. दोन हजार सव्वीस ची माझ्या अंदाजाने ती जानेवारीमध्ये, दोन हजार सत्तावीस मध्ये ती होईल कदाचित. ठीक आहे, डिसेंबर जानेवारीमध्ये ती होणार आहे, पण शंभर टक्के होईल. अगोदर हे Objection घेऊया, त्यांनी Objection घ्यायला वेळ दिलाय ना, तो Objection घेऊया. त्यांनी जर चेंजेस नाही केले तर मग आपल्याला या ठिकाणी कोर्टाचा पर्याय अवलंब करता येऊ शकतो. ठीक आहे, नाही आता पुराव्यासहित तुम्हाला प्रश्नावर आक्षेप नाही घेणार येणार, प्रश्नावर आक्षेप नाही घेता येणार तुम्हाला. तुम्हाला आता आक्षेप काय आहे तर रिझल्टवरती घेता येणार आहे. ठीक आहे, म्हणजे ब्याऐंशी त्र्याऐंशी हे जे आहेत, म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही ब्याऐंशीचा दिला होता तर आता तुम्हाला द्यायला पाहिजे, अशा प्रकारचे Objection आपण घेऊ शकतो. प्रश्नावरती Objection आता घेता येणार नाही. अठ्ठ्याण्णव वाल्याला काय अडचण येणार आहे, ते ओपनमध्ये एलिजिबल झाले. अठ्ठ्याण्णव वाल्याला तर काहीच विषय नाही, तो तर एलिजिबलच आहे ना दिव्या मॅडम. हा, नव्वद नव्वदच तुम्हाला एलिजिबल लागतात. अठ्ठ्याण्णव मार्क म्हणजे खूप झाले चांगल्या पद्धतीने, अभिनंदन तुमचं. ठीक आहे, हा, टेटसाठी बोलू आपण, त्याच्यावरती सविस्तर बोलेल मी. ठीक आहे, टेटसाठी काय तुमचं या ठिकाणी करता येईल. आता गणित बुद्धिमत्ताच्या चांगल्या तयारीला लागा, म्हणजे टेटसाठी ज्यांचे मार्क्स आहेत, टेट टेट पास झाले त्यांनी पुढे चांगल्या पद्धतीने तयारीला लागा, टेट पास करता येते. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला चांगली चांगले मार्क, जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. आत्तापासूनच तयारीला लागा. ठीक आहे, आत्तापासून जर तयारीला लागलात तर निश्चितपणे तुम्हाला होणार आहे. ठीक आहे, हा ते आपण प्रयत्न करू, म्हणजे तसं पद्धतीने या ठिकाणी ऑब्जेक्शन्स टाकू, मागच्या वेळेचे जे काही आहेत ते आपण टाकता येतील, पुढे या ठिकाणी काय करता येईल, जाता येईल. ठीक आहे, चला सर, आता आलेला रिझल्ट मार्क्स चेंज होऊ शकतो का? हा, मी तुम्हाला ते ना ऑब्जेक्शन जर घेतले ना, हे अंतरिम आहे ना, अंतिम निकाल येणं बाकी आहे, बरोबर. अंतिम निकाल तुमच्या ऑब्जेक्शन नंतर रिव्ह्यू होऊन दिला जाऊ शकतो. ठीक आहे, चेंज होऊ शकतात, मग त्यासाठीच तर त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायला लागले, त्याचा अर्थ काय आहे तर चेंज केलं जाऊ शकतं. ठीक आहे, हा ते देऊन आपण ते जे काही सीटेटचं आहे ना ते या ठिकाणी दिलं पाहिजे, ते आपण दिलं पाहिजे. ठीक आहे, पन्नास रुपये <laughs> त्याचं जमा करण्यासाठी हा असू शकतं. ठीक आहे, ठीक आहे, अभिनंदन अभिनंदन, मी आणि माझे मिस्टर दोघे टी टी, अभिनंदन, खूप खूप अभिनंदन तुमचं. चला चालेल, चला मग एवढंच या ठिकाणी होतं. आपण वेळोवेळी भेटत राहू. चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा, तुमच्या कायम सोबत असेल, तुम्हाला काही संदिग्धता असतील तर या ठिकाणी हे करत चला. सेकंड टी ई टी कधी राहील? ज्यू मे जूनमध्ये, मे जून मे जूनमध्ये पुढची टी ई टी होणार आहे, तयारीला लागायचं आहे. ठीक आहे, पास आहे दोन हजार पंचवीस टी ई टी, पण ओबीसी मधून फॉर्म भरला आहे, माझा जो कास्ट व्हॅलिडिटी नाही, मला सर्टिफिकेट देईल का? ओपनचं मिळेल तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही ना. त्र्याण्णव मार्क म्हणजे ओपनचं मिळेल तुम्हाला. ठीक आहे, जर तुमच्याकडे ते जर नसेल ना तर मग तुम्हाला या ठिकाणी ओपनचं सर्टिफिकेट मिळेल ना, काय अडचण नाही. ब्याऐंशी वाल्याने टेटचं प्रिपरेशन करावं की नाही? रिझल्ट येईलच ना, रिझल्ट येईलच ना. रिझल्ट अजून जे अंतिम निकाल येईल त्याच्यानुसार आपल्याला ठरवता येईल की तयारी करायची का नाही. आत्ताच कुठं लगेच तयारीला लागताय, अगोदर ऑब्जेक्शन्स वगैरे बघा ना, हे का नाही. हां, एन सी टी आयचं जे आहे दोन हजार चौदाचं जे काही पत्र आहे ते जोडा, त्यांना अपलोड करून टाकायचं आणि त्याच्यानुसार ऑब्जेक्शन घेऊन मग आपण पुढे जाऊ शकतो. ठीक आहे.
नाही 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 हिमालयात नाही जायचं. हां, जेवढं एवढं एवढं सहज कसं काय, एवढ्यानेच फक्त तुम्ही जर हिमालयात जायचा विचार करत असाल, एवढ्यानेच. मागचे निकालचे निकाल बघा ना, मग राजकीय पक्ष तर कुठे जातील? अगदी अखंड महाराष्ट्राची सत्ता भोगलेले पवार साहेबांच्या राष्ट्रवादी पक्षाला जागाच कमी मिळाल्यात, मग त्यांनी म्हणायचं का आता आपण सगळं सोडून जाऊ, पुन्हा तयारी करू, पुन्हा लढू, पुन्हा जिंकू, आहे का नाही? अशा पद्धतीने या ठिकाणी असतं. हम्म नाही, बॅचबद्दल आत्ताच नाही सांगत, बॅचबद्दल आपण पुढे बोलू. ठीक आहे. टीईटीची आहे, टीईटीची बॅच आपली होणार आहे, म्हणजे जे ज्यांचे मार्क्स कमी आलेले आहेत त्यांच्यासाठी आपली नवीन बॅच सुरू होते एक फेब्रुवारीपासून, एक फेब्रुवारीपासून सुरू होते. ठीक आहे. नवीन म्हणजे जे काही ज्या ज्यांचे अजून रिझल्ट्स अंतिम निकाल तोपर्यंत येऊनच जाईल, त्याच्यानंतर मग आपल्या या ठिकाणी ही बॅच सुरू होते एक फेब्रुवारीपासून. ज्यांना हे आहे ते या ठिकाणी. टेटच्या बद्दल मी आपण नंतर बोलू. ठीक आहे. मी तुम्हाला शंभर टक्के सांगेल की काय रणनीती, आत्तापासून तयारी कशा पद्धतीनं करायची वगैरे सगळ्या गोष्टी. ठीक आहे. एन सी टी ईचं वेबसाईटवरती मिळेल, एन सी टी ईचं जे लेटर आहे ते त्यांच्या वेबसाईटवरती मिळेल. ठीक आहे. मी अपलोड डाउनलोड करण्याचा प्रयत्न करतो आणि टेलिग्रामला टाकतो. आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. मी टेलिग्राम चॅनल तिथं अपलोड म्हणजे हे करतो, डाउनलोड करून हे करून देतो. म्हणजे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक असेल. ठीक आहे. नाही तसं नाही ना धरलं त्यांनी, कोण आहे ते माधुरी मॅडम, तसं नाही कन्सिडर केलं म्हणून तर तुम्हाला सांगतोय ना मी तुम्हाला, तसं त्यांनी कन्सिडर नाही केलेलं. चोपन्न पॉईंट सदुसष्ट म्हणजे पंचावन्न असं नाही कन्सिडर केलं म्हणून तर बरेच जण म्हणजे एलिजिबल झाले नाही ना, बरेच विद्यार्थी याच्यापासून वंचित राहिले. तर तेच मुद्दा तोच आहे ना नेमका, की त्यांनी तसं कन्सिडर केलेलं नाहीये. हा, करायला पाहिजे हे निश्चित खरं आहे बरं का, कारण एन सी टी एनं तर सांगितले सांगितलेलं आहे. ठीक आहे. पुढच्या टेटला काय म्हणजे तुम्हाला काय फायदा, परत परीक्षा देण्यासाठी परत तयारी करावं लागणार आहे. ठीक आहे. टी ई टीचं काय आहे, टी ई टीचा फायदा म्हणजे काय आहे तुम्हाला, टी ई टीमधून जे टी ई टी पास होतील त्यांना टेट देता येत असते, बस एवढंच आहे त्याच्यामध्ये. तर त्र्याण्णव मार्क्स आहे नाही, मी सांगितलं ना मॅडम आत्ताच की तुम्हाला ओपनचं सर्टिफिकेट मिळेल म्हणून. कोण आहे ते त्र्याण्णववाले? ठीक आहे सर, त्र्याण्णव मार्क्स आहे, एन सी एल नाही, कास्ट व्हॅलिडिटी नाही, पण रिझल्टवर आहे तर काय करावे? तुम्हाला ओपनचं येईल सर्टिफिकेट, तर तुम्हाला ओपनमधून अप्लाय करावं लागेल मग एन सी एल नसेल तर. ती गोष्ट तुम्हाला चेक करून घ्या, तुम्ही करायला पाहिजे, आपण तसे प्रयत्न करू शंभर टक्के. ठीक आहे, चला थांबूया. चला, thank you, thank you so much. Stand घेऊ शकतो, घेऊ शकतो.
हो ना, हो ना, तुम्हाला तेच म्हटलं की आपण ते अपलोड करू, आपण तसे ऑब्जेक्शन्स घेऊ, आपण तसं लेटरही त्यांना देऊ. ठीक आहे, ते करतील ते. ब्याऐंशी वाल्यांनी ऑब्जेक्शन्स घ्यायचे ना. ठीक आहे, नोंदवता येईल का? नाही, आता नोंदणी कशी करता येईल? त्याची एक तर डेटही संपून गेली ना, आता नोंदणी नाही करता येणार, आता पुढच्या वेळेसच पंचवीसच्या टेटला नाही करता येत ते. सुजाता मॅडम अभिनंदन, अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. हां, दोन्ही पेपर ओपन मधून क्लिअर आहेत तुमचे. ठीक आहे, चला. हा, ते सुरुवातीलाच सांगितलंय मी की त्यांनी ते हे नाही केलेलं, तसं कन्सिडर नाही केलं. मी तुम्हाला तेच सांगितलं ना, ऑब्जेक्शन्स घ्या म्हणून. ते जे लेटर आहे ना, ते लेटर आपण एन सी टीचं जे काही लेटर आहे ते आपण ऑब्जेक्शन्स घेण्यासाठी टाकू, हे का नाही? मग त्याच्यानुसार आपल्याला करता येईल ना, ऑब्जेक्शन घेणं क्रमप्राप्त आहे. हां, परीक्षा परिषदेची मनमानी चालणारच नाही ना, आपल्याला चालूही द्यायची नाही. म्हणजे हे आपल्यासाठी का आपण त्यांच्यासाठी, तर त्यांच्या मनाप्रमाणे कसा कारभार करू शकतात ना ते. सो ते पद्धतीने आपण करूया. ठीक आहे, अगोदर ऑब्जेक्शन्स तर घ्या ना, ऑब्जेक्शन्स घ्या. एन सी टीचं जे काही लेटर आहे ते सुद्धा लेटर अपलोड करा. मग फायनल जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा आपण त्याच्यावरती हे करू. हे अंतरिम आहे ना, त्यांनी सांगितलंय ना ऑब्जेक्शन घेतल्यानंतर बदल होऊ शकतो, हे का नाही? बदल होऊ शकतो ना, ते ऑब्जेक्शन्स तर घ्या. रिझल्ट फायनल रिझल्ट आल्याच्या नंतर मग आपण आपला स्टँड घेऊ ना. लक्षात येते तुमच्या? आत्ता सध्या ऑब्जेक्शन्स घ्या, त्यांनी जर बदल मग त्यांनी ऑब्जेक्शन्स घेण्यासाठीच वेळ दिलाय, आणि त्याच्या अगोदर जर आपण आपला स्टँड घेतला, आपण कुठं आंदोलन केलं आणि कोर्टात गेलो तर मग ते चालणार नाही, आपल्यालाच उलट ते आपण तोंडावर पडू. मग त्यांनी जेव्हा फायनल रिझल्ट दिला जाईल, फायनल रिझल्टच्या नंतर आपण आपला स्टँड घेऊया ना, जर आपल्याला पास नाही केलं तर. ठीक आहे, चला, ठीक आहे, चला, हां घेऊया घेऊया सगळं करूया, शंभर टक्के टेस्ट सिरीज घेतलं जाईल. ठीक आहे, चला थांबू. Thank you, thank you so much. भेटूया. जर अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारत चला, तर ते मी तुम्हाला ते टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्रामवरती ते जे लेटर आहे ते अपलोड करून टाकतो, म्हणजे तुम्हाला ते ऑब्जेक्शन घ्यायला सोपं जाईल. ठीक आहे, एन सी डीचं जे काही ब्याऐंशीला पास करा वगैरे जे सांगितलंय ना, बिहारमध्ये जर निकाल चेंज होत असेल तर शंभर टक्के त्यांना महाराष्ट्रामध्ये करावंच लागेल. हां, चला. पासिंग नसतं टेटला, तसं नसतं. टेटला जेवढे मार्क्स येतील ते तुम्हाला मग डायरेक्ट सिलेक्शन कट ऑफ लागत असतो तो. ठीक आहे, पण साधारणतः मागच्या वेळेस एकशे दहा प्लस जेव्हा दोन हजार एकवीसची झाली होती ना त्यावेळेस. ठीक आहे.
दोनशे पैकी असते ते, ठीक आहे. दोनशे पैकी तुम्हाला एकशे दहाला त्यावेळेस लागले होते, आता यावेळेस थोडे जास्त लागतील. म्हणजे आपल्याला साधारणतः असं धरून चला की एकशे तीस मार्क प्लस एकशे तीस प्लस मार्क लागतील ते, तर ती तयारी करायची तुम्हाला. हा तेच तर सांगितलं ना, पुढे काय करायचं ते. ऑब्जेक्शन्स घ्या, फायनल रिझल्ट जर आला त्याच्यामध्ये जर तुम्हाला पास नाही केलं तर मग आपण पुढे हे करू. तुम्ही परत परत तेच विचारताय, कारण सुरुवातीपासून जे आलेले नाहीये त्यांच्यासाठी या ठिकाणी हे ना नाही आहे. हां चला चालेल, ठीक आहे, बघूया आपण. मी तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये काय काय करायचं ते सगळ्या गोष्टी सांगितलेल्या तुम्हाला, तर ते ऑब्जेक्शन्स घ्या बेंचवाले. आणि अंतिम निकाल जेव्हा लागेल, हा फायनल नाही आहे निकाल ना, फायनल नाही आहे, हा अंतरिम निकाल आहे. अंतिम निकाल जेव्हा लागेल त्याच्यानंतर आपण काही ऑब्जेक्शन्स घेऊया शंभर टक्के. ठीक आहे, चला. हो टेलिग्रामला टाकतो मी, टेलिग्रामला टाकतो.